गरमागरम ज्वारीची भाकरी आणि चाईच्या मोहराची भाजी खायला तयार आहे. रानभाजी बनवून झाली आहे. तरी अनेक औषधी गुणधर्माने युक्त अशी चाईचा मोहर, गाबोळीची भाजी, शेंडवलची भाजी खायला तयार आहे. तर चला पाहूया कशी बनवली मी गाबोळीची भाजी. चाईचा मोहर मी भाजीसाठी काढून घेतलाय. खूप सारी शेंडवलची रानभाजी, चाईचा मोहर मी काढून घेतलाय. तर चला तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होती ती शेंडवलची रानभाजी तुम्ही पाहू शकता. तर हा सप्टेंबर महिना चालू आहे, तर शेंडवलची भाजी ही ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये चाईचा मोहराला सुरुवात होते. तर चाईच्या मोहराची भाजी खूपच छान अशी लागते. आता मी चाईच्या मोहराची भाजी काढून घेते.
म्हणजे तळायला जातात.
ही शेंडवलची रानभाजी चाईचा मोहर मी भाजीसाठी काढून घेतलाय.
तांदूळ खाते त्यात.
तरी शेंडवलची भाजी मी भाजीसाठी काढून घेतली आहे. खूप सारी शेंडवलची रानभाजी, चाईचा मोहर मी काढून घेतलाय. तर चला तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर रानातून आणलेली भाजी ही मी साफ करून घेते. याच्यामध्ये कचरा आहे, पानं आहेत रानटी, ती मी सगळं काढून घेते. चाईच्या वेलीतला जास्तीचा कचरा, अनावश्यक कचरा मी काढून टाकलाय.
तर रानातून आणलेली भाजी अशी मी निटवून घेतली आहे. भाजी आपण 2 पाण्याने धुवून घेऊया. 10 मिनिटं झाली आहे. 10 मिनिटं भाजी शिजण्यासाठी किंवा वाफवून घेण्यासाठी पुरेशी आहे. भाजी थंड झाल्यानंतर त्यातलं पाणी मी गाळून टाकते आणि भाजी बनवायला सुरुवात करते. वाफवून घेतलेली शेंडवलची भाजीतले मी पाणी काढून घेतलं आहे. भिजवलेली चणा डाळ, कांदा, लसूण, मिरची, ओलं खोबरं, घरगुती भाजका मसाला आणि लाल तिखट, हिंग आणि मीठ. तर फोडणीसाठी तेल साधारण 2 चमचे, कांदा, 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि 1 मिरची, कढीपत्ता, हिंग, चवीनुसार मीठ. कांदा नरम झालाय तर आता भिजवून घेतलेली चणा डाळ, घरगुती लाल तिखट आणि घरगुती भाजका मसाला, वाफवून घेतलेला चाईचा मोहर. भाजी मी 2 मिनिटं वाफवून घेते, तोपर्यंत मी ज्वारीची भाकरी बनवून घेते. तर चाईचा मोहर गाबोळीची भाजी आपली शिजत आली आहे. तर चाईच्या मोहराची भाजी तयार होते.
तर भाकरी माझी करून झाली आहे. भाजीतलं पाणी पण आटत आलंय. आता यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकते आणि परत 2 मिनिटांसाठी भाजी मी वाफवून घेते. चाईचा मोहर, गाबोळीची भाजी, मुळशीची भाजी, शेंडवलची भाजी बनवून झाली आहे. तर माझी ही रानभाजी बनवून झाली आहे. तरी अनेक औषधी गुणधर्मांनी युक्त अशी चाईचा मोहर, गाबोळीची भाजी, शेंडवलची भाजी खायला तयार आहे. गरमागरम ज्वारीची भाकरी आणि चाईच्या मोहराची भाजी खायला तयार आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.